हे आपली पृथ्वी, ठीक आहे. वरतून बघितल्यानंतर निळ्या रंगाची दिसत असते. आता निळ्या रंगाचीच का दिसते? मग आपण अगोदर सुरुवातीला चर्चा केली होती काय, की सूर्याची जी किरण आहेत ही किरण, या किरणाचा आकार सारखा कायमस्वरूपी राहत नाही. सकाळच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस तिरपी किरण असतात, तिरपी किरणात जाडी जास्त असते, लक्षात. आणि दुपारच्या वेळेस किरण जे असतात लंबरूप असतात, त्यामुळे त्याची जाडी कमी असते. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की ही जी पृथ्वी आहे या पृथ्वीभोवताली वातावरण आहे, हे वातावरण आहे ॲटमॉस्फिअर म्हणतो आपण, आणि हे वातावरण तीन घटकांनी बनलेले आहेत, धुलीकण, ठीक आहे, बाष्प आणि विविध वायू. या वायूमध्ये आपल्याला माहिती आहे नायट्रोजन 1 नंबरला 78%, ऑक्सिजन 21%. या दोन वायूचं प्रमाण जवळपास 98 पॉईंट समथिंग म्हणजे 99%, आणि बाकीचे उरलेले मग 1% बाकीचे वायू आहेत. मग बाकीच्या वायूमध्ये कार्बन डायऑक्साईड 0.03%, ठीक आहे, 0.0004% येतं या ठिकाणी ओझोन, त्याच्यानंतर 0.94% येतं ऑर्गॉन, आणि उरलेलं 0.03% येतं मग हायड्रोजन, हिलियम, निऑन, झेनॉन, बाकीचे असे वायू. ठीक आहे, या तीन घटकांना हे पृथ्वीभोवतालचं वातावरण बनत आहे. मग यातला पहिला घटक जो असतो हा धुलीकण असतो बघा. ठीक आहे, आता धुलीकणाबद्दल लक्षात घ्यायचं, धुलीकण जे आहे ते जमिनीलगत दाट आहे, जास्त आहे, आणि जसं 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 वरती जावं तसं तसं विरळ आहे. ठीक आहे, धुलीकण जे जमिनीवर जास्त असतात, सागरावर कमी असतात. धुलीकण खाली जास्त असतात, वरती कमी असतात. धुलीकण दोन प्रकारचे आहेत परत, एक असतात सेंद्रिय धुलीकण आणि एक असतात असेंद्रिय धुलीकण. सेंद्रिय धुलीकण म्हणजे वनस्पती प्राण्यांच्या अवशेषापासून तयार होणारे धुलीकण, बारीक बारीक कण जे हवेत तरंगतात. आपला डॅन्ड्रफ आहे, हवेत तरंगायला लागेल. वाळलेलं लाकूड असेल त्याचा भुगा, लक्षात. प्राण्यांचा हाडाचा चुरा झालेला असेल, हवेत तरंगायला लागला की सेंद्रिय धुलीकण होईल ते. पाला पाचोळा आहे, त्याचा भुगा झाला, हवेत तरंगायला लागतो, तर त्याला म्हणायचं सेंद्रिय धुलीकण. आणि असेंद्रिय धुलीकण म्हणजे दगड गोटे, माती रेती, गाड्याचा धूर, कारखान्याचा धूर, यातून बाहेर पडणारे जे बारीक बारीक कण आहेत ते असेंद्रिय धुलीकण आहे. दोघातला फरक काय? असेंद्रिय धुलीकण आतून भरीव असतात आणि सेंद्रिय धुलीकण आतून पोकळ असतात. लक्षात. मग हे धुलीकण असतात बघा. आता या धुलीकणामुळेच आपल्याला प्रकाश येताना दिसतो.
प्रकाश या ठिकाणी आपल्याला दिसतोय की हा प्रकाश येऊ लागला, खिडकीमधून आपल्याला प्रकाश येताना दिसतो. त्याचं कारण काय? धुलिकणे. धुलिकण नसते तर प्रकाश आपल्याला येताना दिसलाच नसता, हा लक्षात, कारण त्याला काही माध्यमाची गरज नसते. पण त्या धुलिकणावर प्रकाश पडतो त्यामुळे तो चमकताना दिसतो, तेवढा पट्टा आपल्याला धुलिकण नसते ते दिसलं नसतं आपल्याला. रात्रीच्या वेळेस गाड्याचा आपण जो काही प्रकाश लावतो, टॉर्च लावतो, तर त्यामध्ये टॉर्च मधला प्रकाश जाताना दिसतो आपल्याला, कारण प्रत्येक या भागातल्या प्रत्येक धुलिकणावर तो पडलेला आहे, त्याला अडवला गेलेला आहे तो, लक्षात. तर हा त्याच्या पाठीमागची महत्वाची घटना असते बघा. मग धुलिकण जर बघितलं, सकाळच्या वेळेस त्या धुलिकणावर प्रकाश जो पडतो, सकाळच्या वेळेस या ठिकाणी या प्रकाशाचं जे काही रुंदी असते जास्त असते, त्यामुळे धुलिकणाचा आकार छोटा आणि प्रकाशाची रुंदी जास्त, त्यामुळं असा एवढा प्रकाश येतो, काही धुलिकणाला अडवला जातो आणि बाकीचा सरळ पुढे जातो सकाळच्या वेळेस आणि संध्याकाळच्या वेळेस, कारण तिरपी किरण असतात, लक्षात. त्यामुळे होतं काय, पुढे जाताना तांबड्या रंगाचं या ठिकाणी जी किरण आहे जास्त पुढे जातात, किंवा इथं आपण असं म्हणू स्कॅटरिंग होतंय, प्रकाशाचं स्कॅटरिंग होतंय, लक्षात. आणि त्याच्यामुळं तांबूस रंगाचं आकाश सकाळच्या वेळेस आणि संध्याकाळच्या वेळेस दिसत असतं बघा, स्कॅटरिंग झाल्यामुळं, प्रकाशाचं स्कॅटरिंग झाल्यामुळं, ठीक आहे. आणि दुपारच्या वेळेस होतं काय, प्रकाशाची जाडी कमी होऊन जाते सूर्यप्रकाशाची, आणि त्या तुलनेत धुलीकणाची जाडी जास्त होते, त्यामुळे प्रकाश येतो, धुलीकणाला अडवला जातो आणि रिफ्लेक्शन होतं. आणि रिफ्लेक्शन होताना निळ्या रंगाचं रिफ्लेक्शन जास्त होतं, म्हणून आपल्याला दुपारच्या वेळेस आकाश कसे दिसतं, निळ्या रंगाचं दिसत असतं, लक्षात. आणि म्हणून आपण पृथ्वीचा जो फोटो घेतलेला आहे दिवसाचाच घेतलेला आहे, रात्रीचा घेतला असता काळ्या रंगाची दिसली असते आपल्याला ती, लक्षात. आणि शक्यतो फोटो सकाळच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस न घेता दुपारच्या वेळेस घेतो, म्हणून आपल्याला पृथ्वी आपल्या निळ्या रंगाची दिसत असते बघा, ठीक आहे. तर सकाळच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस तांबड्या रंगाची का दिसते, तर प्रकाशाचं स्कॅटरिंग होणे, पसरणे. आणि दुपारच्या वेळेस पृथ्वी निळ्या रंगाची का दिसते, तर प्रकाशाचे परावर्तन, रिफ्लेक्शन हे त्याला कारणीभूत आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपली ही पृथ्वी येत असते, निळसर रंगाची येत असते बघा, ठीक आहे. आणि हे पुढचं आकाश जे आहे ते काळ्या रंगाचे दिसत असतं. आपण सुरुवातीला सांगितलेले, आपलं आकाश निळ्या रंगाचं आहे पण अवकाश काळ्या रंगाचे आहे, लक्षात. आपलं आकाश या ठिकाणी आखरी आखरी 29,000 किलोमीटर पर्यंत आहे वातावरण, आणि त्याच्या पलीकडे जी पोकळी ती काळ्या रंगाची. अवकाश काळ्या रंगाचं आहे आणि आपलं वातावरण निळ्या रंगाचं, हे निळ्या रंगाचे दिसत असतं बघा. ते ह्या आखरी आखरी 29,000 किलोमीटर पर्यंत आहे.
ठीक आहे. तर अशा पद्धतीनं ही आपली पृथ्वी येते. सूर्यापासून कितव्या क्रमांकावर आहे? तिसऱ्या. बुध पहिला आहे, शुक्र दुसरा आहे, पृथ्वी तिसरा आहे. आणि आकारानं जर विचार केला तर 8 मध्ये कितव्या क्रमांकावर आहे? पाचव्या. पहिल्या क्रमांकाचं गुरु आहे, दुसरा शनी आहे, तिसरा युरेनस, चौथा नेपच्यून, पाचव्या क्रमांकावर पृथ्वी. आकारानं पाचव्या क्रमांकाचा आहे, सूर्यापासून तिसऱ्या क्रमांकाचा आहे. आणि सजीवाचा जर विचार केला तर एकमेव सजीव सृष्टी असलेला ग्रह आहे. अजून दुसरीकडे सजीव सृष्टी आहे की नाही शोध घेणं चालू आहे, लक्षात. आणि आपला पृथ्वी आता निर्माण झालेला आहे 4 अब्ज वर्षापूर्वी. विश्वाची उत्पत्ती 13.5 अब्ज वर्षापूर्वी आणि आपल्या पृथ्वीची निर्मिती 4 अब्ज वर्षापूर्वी. याचा अर्थ आपल्याकडे मानव निर्माण होत असेल तर बाकीच्या ग्रहावर पण निर्माण झालेच असणार आहे. मग आपण ते गृहीत धरलंय की बाकीकडं आपल्यापेक्षा प्रगल्भ या ठिकाणी जमाती जन्माला आलेले आहेत. कारण आपण आपलं बघा, आपल्या आजोबापेक्षा वडील हुशार होते, वडिलापेक्षा आपण हुशार असू. कारण पुढची पिढी जी आहे ते ॲडव्हान्स येऊ लागली, स्पीड नाही येऊ लागली. लक्षात. आपल्यापेक्षा आपली मुलं आणखीन जास्त हुशार निघणार आहेत. लक्षात. तर या हिशोबाने जर बघितलं तर आपली पृथ्वीचीच निर्मिती नंतर आहे, मानव तर आणखीन नंतर, कारण पृथ्वी निर्माण होते नंतर आणखीन कोट्यवधी वर्षानंतर मग वातावरण तयार होते, त्याच्यानंतर कोट्यवधी वर्षानंतर पाणी तयार होतंय, त्याच्यानंतर कोट्यवधी वर्षानंतर त्या पाण्यामध्ये एक जीव, एक पेशी जीव तयार होतोय. त्या एक पेशी जीवाचं मग कोट्यवधी वर्षी लागतात बहुपेशी जीवामध्ये रूपांतर व्हायला. हा बहुपेशी जीव अगोदर जलचर होता, भरती ओटीमुळे मग जमिनीवर आलाय, मग जमिनीवर सजीवसृष्टी निर्माण होता होता कोट्यवधी वर्ष लागलेत. याच्यामधून आणखीन अगोदर वेडा वाकडा आकाराचे प्राणी, पक्षी, कीटक, वनस्पती तयार व्हायला लागल्यात आणि यातून काही आवाढव्य प्राणी तयार झालेत, काही सूक्ष्म प्राणी तयार झालेत. आवाढव्य प्राण्याचा एक कालखंड होता, तो निघून गेला डायनोसोरचा. आणि नंतर मग आणखीन जी उत्क्रांती होत गेली, मग त्यामधून माकड, मग गोरिला, नंतर चिंपाजी, नंतर होमोसेपियन आणि नंतर मग आधुनिक मानव. इतकी ही सगळे प्रोसेसचा हा कालखंड आहे बघा. तर याला उत्क्रांती म्हटलं जात असतं. म्हणजे मानवाचा रेकॉर्ड जर बघितला तर काही लाख वर्षापूर्वीचा आहे, काही कोटी वर्षापूर्वीचा पण सापडत नाही, काही लाख वर्षापूर्वीचा रेकॉर्ड आहे आपला. आखरी आखरी 1 कोटीपर्यंत, 90 लाख वर्ष तर समजा तुम्ही आखरी आखरी, लक्षात. म्हणून मग आपली भावना ही आहे की आपल्या व्यतिरिक्त आणखीन कुठंतरी सजीव सृष्टी असली पाहिजे. पण मग आता हे शोधायचं कसं? एका एका खगोलावरती जाण्यासाठीच आपल्याला भरपूर वर्षे लागत आहे, शेजारच्या मंगळावरती जाता येणार अजून. मग आपल्या सूर्याभोवतालचे ग्रह अगोदर शोधावं लागेल, बाकीचे ताऱ्याभोवतालचे ग्रह अजून बाकीचे, तिथपर्यंत जाणं शक्य नाही. म्हणून आपण काय करतो आता, दोन, आपण म्हणजे अमेरिकाच करतोय, कारण तेवढा पैसा त्यांच्याकडेच आहे, नासा करते. ठीक आहे. मग आता नासानं दोन मार्गाचा अवलंब केला. एक तर पृथ्वीचे वातावरणाच्या वरच्या टप्प्यामध्ये ते केमिकल टाकू लागलेत की त्या केमिकलमध्ये त्यांना तिथं बॅक्टेरिया वगैरे दिसले तर मग त्यांच्या लक्षात येईल कुणीतरी मानव येऊन गेलेला आहे तिथं.
लक्षात? तो एक त्यांचा शोध घेण्याचा प्रकार आहे. आणि नंबर 2, आता 2015ला गुरुत्वीय लहरीचा शोध लागलेला आहे. या गुरुत्वीय लहरी मागच्या 100 वर्षापासून शोधणं चालू होते की प्रचंड अंतरावरचं घटना घडामोडी समजण्यासाठीच्या त्या लहरी, अतिशय सूक्ष्म लहरी म्हणतो आपण, त्या असल्याचं शास्त्रज्ञांनी सांगितलं, पण त्या हाती लागत नव्हत्या. आता 2015ला आपल्याला त्या सापडल्या गेलेल्या आहे. त्या लहरीचा वापर करून आपण मग या ठिकाणी दूरपर्यंत अंदाज घेऊ लागले की कुठं काय खडखड चालू आहे, लक्षात. आणि मग या ठिकाणी इथूनच आपण अंदाज लावतो या भागात काही नाही, आता या भागात घर बसले चालू ना आता सगळं. मग इकडच्या बाजूने आता आवाज आला तर मग समजून घ्यायचं इकडं कोणीकडे तरी आहे मानव, म्हणजे इकडे तिकडे जाण्याची आता गरज नाही, दिशा डायरेक्शन क्लिअर होऊन जाईल आपली, लक्षात. तर त्या गुरुत्वीय लहरीच्या आधारे शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि नंबर 2, वातावरणामध्ये केमिकल टाकून बॅक्टेरिया वगैरे शोधण्याचा प्रयत्न चालू आहे. पण मग वातावरणाचा किती प्रचंड विस्तार आहे, केमिकल किती लागेल, मग एक रँडमली थोडे इथं टाकणे, पार पलीकडे गेल्यानंतर थोडं टाकणे, तर याच्यासाठी भरपूर वर्ष लागणार आहे आणखी. तर मानवाची शोध घेण्याचा हा प्रकार आपला चालू आहे. तर अशा पद्धतीने ही आपली पृथ्वी येत असते. आपल्या पृथ्वीची निर्मिती तुम्हाला सांगितलेलीच आहे, 4 अब्ज वर्षापूर्वी, 4 अब्ज म्हणजे 400 कोटी वर्षापूर्वी, ठीक आहे, 400 कोटी वर्षापूर्वीची निर्मिती आहे. पृथ्वीची त्रिज्या जर बघितली, केंद्र भागापासून ही पृष्ठभागापर्यंतची लांबी ही येते 6371 किलोमीटर, ठीक आहे, रेडियस. आणि टोटल ही अशी लांबी जर बघितली ही टोटल अशी याच्या दुप्पट. पण मग आता पृथ्वी एकदम गोलाकार नाही, पृथ्वीचा हा ध्रुवीय भाग चेपलेला असा, ठीक आहे. आता दोन्ही ध्रुवावर चेपलेली आहे पृथ्वी आणि विषुववृत्तावरती थोडी लांबलेली आहे, म्हणजे थोडक्यात असा आकार येईल विषुववृत्तावरती, असा आकार येईल, ठीक आहे. अशा प्रकारच्या आकाराला काय म्हटलं जातं मग? अशा आकाराला म्हटलं जातं जिओइड, मराठीत म्हणायचं त्यालाच भूगोलाभ, ठीक आहे. मग असा आकार कशामुळे तयार झाला? तर त्याचं कारण हे की हा विषुववृत्तीय पट्टा आहे. या विषुववृत्तीय पट्ट्यामध्ये पृथ्वी स्वतःभोवती गतीनं फिरत असते, वेगानं फिरत असते बघा, लक्षात. इतकी गती या ठिकाणी ध्रुवीय भागात नसते. ध्रुवीय भागात पृथ्वी स्टेबल आहे किंवा स्वतःभोवतीच फिरते बघा. इथं गती सर्वात कमी आणि विषुववृत्तावरती गती सर्वात जास्त आहे. या गतीमुळे पृथ्वी अशी पुढे पुढे लांबत जात ती आणि यातून मग विषुववृत्तीय भाग लांबट बनलेला आहे आणि जिथं गती कमी तिथं हा भाग चेपत चाललेला आहे.
त्यामुळं केंद्रापासून हा भाग जवळ आहे आणि केंद्रापासून हा भाग दूर आहे. मग या ठिकाणी व्यास लक्षात घेताना याला म्हणायचं विषुववृत्तीय व्यास आणि याला म्हणायचं ध्रुवीय व्यास. हा विषुववृत्तीय व्यास एवढा येईल, ध्रुवीय व्यास एवढा येईल. केवढा येईल मग तो 12,714. ध्रुवापासून ध्रुवापर्यंतची लांबी अशी, लक्षात. आणि विषुववृत्तावरची टोटल लांबी येते 12,756 किलोमीटर. ठीक आहे. हा ध्रुवीय व्यास आहे, हा विषुववृत्तीय व्यास आहे. ही आतून लांबी मोजली तर ही सरळ लांबी येते एवढी, पण पृथ्वीची वरतून जर लांबी मोजली तर याला म्हणायचं परिघ. मग विषुववृत्तीय परिघ येतो हा टोटल 40,076 किलोमीटर. ठीक आहे. आणि ध्रुवीय परिघ येतो 40,007 किलोमीटर. हा कमी भरतो, हा जास्त भरत असतो, कारण विषुववृत्तीय भागात पृथ्वी फुगीर आहे, ध्रुवीय भागात पृथ्वी चेपलेली आहे. ठीक आहे. आणि अशा पद्धतीने ही आपली पृथ्वी येत असते. टोटल पृथ्वीचं क्षेत्रफळ किती आहे? टोटल क्षेत्रफळ येतं 510 दशलक्ष चौरस किलोमीटर, म्हणजे 51 कोटी चौरस किलोमीटर आहे. ठीक आहे. मग या क्षेत्रफळाचे परत दोन भाग आहेत. ठीक आहे. यातला काही भाग पाण्याने व्यापला गेलेला आहे, काही भाग जमिनीने व्यापला गेलेला आहे. मग पाण्याने किती भाग व्यापला गेला? 361 दशलक्ष चौरस किलोमीटर इतका भाग व्यापला गेलेला आहे. आणि जमिनीने किती भाग व्यापला गेला? 149 दशलक्ष चौरस किलोमीटर इतका भाग व्यापला गेलेला आहे. हा भाग म्हणजेच 29% एरिया आहे आणि हा भाग म्हणजेच 71% भाग आहे. म्हणजे पाण्याचा भाग 71% पृथ्वीवर, जमिनीचा भाग 29%. हे असे इतके काही विचारत नसतात असे, कोणी लक्षात घ्यायचं. मग या जमिनीवरती किती खंड आहे? 7 खंड आहे. आणि या पाण्यामध्ये किती महासागर आहेत? 5 महासागर आहेत. मग आता या खंडांचा आकारानुसार जर उतरता क्रम बघितला तर सर्वात मोठा खंड येतो आशिया. ठीक आहे, 1 नंबरला. 2 नंबरला आहे आफ्रिका. ठीक आहे. 3 नंबरला येतो उत्तर अमेरिका. 4 नंबरला येतो दक्षिण अमेरिका. 5 नंबरला आहे अंटार्क्टिका, दक्षिण ध्रुवावरती येतो हा.
ठीक आहे. 6 नंबरला येतो युरोप आणि 7 नंबरला ऑस्ट्रेलिया, सर्वात लहान आहे. तर सर्वात मोठा आशिया आहे, सर्वात लहान ऑस्ट्रेलिया आहे. हे 7 खंड असे लक्षात ठेवा उतरत्या क्रमानं. आणि महासागर किती आहे? 5. सगळ्यात मोठा आहे पॅसिफिक किंवा यालाच म्हणायचं प्रशांत महासागर, हा सगळ्यात मोठा, 1600 जवळपास 65 लाख चौरस किलोमीटर एरिया याचा. 2 नंबरचा येतो अटलांटिक महासागर, ठीक आहे, 864 लाख चौरस किलोमीटर याचा. 3 नंबरला येतो हिंदी महासागर, 735 लाख चौरस किलोमीटर एरिया आहे. 4 नंबरला दक्षिण महासागर. दक्षिण महासागर म्हणजे हिंदी महासागर, अटलांटिक महासागर, पॅसिफिक महासागराचा दक्षिण गोलार्धातल्या 60 अक्षवृत्ताच्या पलीकडं तिन्ही महासागराचा जो भाग आहे त्याला दक्षिण महासागर असं नाव पडलेलं आहे. आणि नंबर 5 ला येतो आर्क्टिक महासागर, उत्तर ध्रुवावर या. ठीक आहे, हा 202 लाख चौरस किलोमीटर आहे, हा 194 लाख चौरस किलोमीटर आहे. तर अशा पद्धतीनं पाणी आणि जमिनीचं हे विभाजन लक्षात ठेवा. मग यातला मोठा कुठला आहे? पॅसिफिक, लहान कुठला आहे? आर्क्टिक, असं लक्षात ठेवा. दुसरा मुद्दा आणखीन एक लक्षात ठेवा, गुरुत्व बल. ठीक आहे, आता गुरुत्व बलामध्ये लक्षात ठेवा की पृथ्वीचा जो काही आकार आहे असा आकार येतो हा. ठीक आहे, इथं असा चेपलेला आकार आहे. ठीक आहे, आता गुरुत्व बल जर बघितलं आपण तर सर्वात जास्त असतं केंद्राजवळ, आणि केंद्रापासून तुम्ही जस जसं दूर जावं तस तसं गुरुत्व बल कमी व्हायला लागतं. तर केंद्राच्या जवळ आपण आता वरती राहतो, मध्ये राहत नाही. मग केंद्राच्या जवळ कुठला भाग आहे? हा ध्रुवीय भाग सर्वात जवळ आहे, म्हणून सर्वात जास्त गुरुत्व बल ध्रुवावर आहे. आणि सर्वात दूरचा भाग आहे विषुववृत्तीय पट्टा, म्हणून सर्वात कमी गुरुत्व बल आहे विषुववृत्तावर. सरासरी गुरुत्व बल किती आहे? 9.80 ग्रॅम मीटर पर सेकंद इतकं आहे. परंतु विषुववृत्तावर भरतं ते 9.78, 0.2 न कमी, आणि ध्रुवावर भरतं ते 9.83, 0.3 न जास्त आहे. मग याचा अर्थ काय होतो? गुरुत्वबल सगळीकडे सारखं आहे का? नाही. मग जिथं गुरुत्वबल कमी तिथं व्यक्तीचं वजन पण कमी भरणार आहे, जिथं गुरुत्वबल जास्त तिथं व्यक्तीचं वजन पण जास्त भरणार आहे, कारण गुरुत्वबलावरती वजन डिपेंड करणार आहे. म्हणून पृथ्वीवरती 60 किलोग्रॅम वजनाचा एखादा व्यक्ती असेल तर सूर्यावरती आपण बघितलेले 28 पटीनं जास्त भरणार आहे, कारण 28 पटीनं पृथ्वीपेक्षा सूर्याचं गुरुत्वबल जास्त आहे. आणि चंद्रावर तुम्हाला सांगितलं होतं की पृथ्वीच्या 1/6 एवढं कमी चंद्राचं गुरुत्वबल आहे, म्हणजे 60 किलोग्रॅम वजनाचा आपला व्यक्ती असेल तर चंद्रावर भरेल तो फक्त 10 किलोग्रॅम.
म्हणून चंद्रावर व्यक्ती कसा चालेल असा एकदा प्रश्न होता. सरळ चालेल, पळत चालेल, उड्या मारत चालेल, तो उड्या मारत चालेल. स्लो मोशन मध्ये आपण पळू तिथं, किती पळण्याचा प्रयत्न केला तरी. आलं लक्षात? हा. मग पृथ्वीवरती असा एकदा प्रश्न आला होता की विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे जाताना व्यक्तीचे वजन टिंबटिंब होत जाते, वाढत जाते, कमी होत जाते, तेवढेच राहते, सांगता येत नाही, असे खाली पर्याय होते. तर जसजसं गुरुत्वबल वाढेल तस तसं व्यक्तीचं वजन पण वाढेल, जसजसं गुरुत्वबल कमी होईल तस तसं व्यक्तीचं वजन पण कमी होईल. मग विषुववृत्तावर सर्वात कमी गुरुत्वबल आहे म्हणून व्यक्तीचं वजन विषुववृत्तावर कमी भरेल. मग इथं 60 किलोग्रॅम असेल तर इथं जवळपास एखादा किलो न वाढेल. आलं लक्षात? 61 होईल, इथे येईपर्यंत 62 होईल. आलं लक्षात? तर हे नेहमी लक्षात ठेवायचं. मग कदाचित असे टाकतील ते की युगांडामध्ये एखाद्या व्यक्तीचं वजन 104 किलोमीटर आहे, मग रशियामध्ये किती भरेल? ते 104 पेक्षा जास्त भरेल की कमी भरेल? आता युगांडा कुठे ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आलं लक्षात? इथं युगांडा इथं विषुववृत्ताच्या जवळपास आहे आणि रशिया इथं ध्रुवाच्या जवळपास आहे, कारण रशियाचा 85% भाग बर्फाच्या खाली आहे, म्हणजे शीतकटिबंधातला एरिया येतो. म्हणजे मग आता इथल्यापेक्षा इथलं वजन कसं भरेल? जास्त भरेल. त्यासाठी नकाशे वाचन गरजेचं असतं. आता आले का लक्षात ये? तर ही झाली पृथ्वीची सामान्य माहिती. मग पृथ्वी स्वतःभोवती कुणीकडून कुणीकडे फिरते? पश्चिमेकडून पूर्वेकडे स्वतःभोवती, आणि सूर्याभोवती सुद्धा पश्चिमेकडून पूर्वेकडेच फिरत असते बघा. आलं लक्षात? हा, स्वतःभोवती एका फेरीसाठी 24 तास लागतात पृथ्वीला, आणि सूर्याभोवती एका फेरीसाठी 365 दिवस लागत असतात. तर अशा पद्धतीनं ही आपली पृथ्वी येत असते. या पृथ्वीची ही सामान्य माहिती लक्षात घ्यायची. ठीक आहे. हे बघा, निर्मिती 4 अब्ज वर्षापूर्वीची म्हणजे 400 कोटी वर्षे, त्रिज्या 6371 आहे, व्यास ध्रुवावर 12714 आहे, विषुववृत्तावर 12756 आहे, परिघ ध्रुवावर 40,007 आहे, विषुववृत्तावर 40,076 आहे, गुरुत्वबल सरासरी 9.80 आहे. आलं लक्षात? आणि ध्रुवावर भरतं 9.83 आणि विषुववृत्तावर भरतं 9.78. ठीक आहे. आकार भूगोलाभ म्हणजे जिवाइड, जिवाइड म्हणजे मग पृथ्वीसारखा आकार असं म्हणायचं. ठीक आहे. क्षेत्रफळ 510 दशलक्ष चौरस किलोमीटर, यापैकी पाणी 361, जमीन 149. ही परिवलन गतीसाठीचा कालावधी सांगितलेला आहे 23 तास 56 मिनिटं 4 सेकंद, ढोबळमानाने 24 तास लक्षात ठेवा.
परिभ्रमण 365 दिवस 5 तास 48 मिनिटं 45.55 सेकंद आहे. ठीक आहे, पण आपण दिवस वर्ष पकडताना 365 दिवसाचाच पकडत असतो. घनता 5.5 आहे. लक्षात, हा मागच्या वेळेचा प्रश्न होता राज्यसेवेचा की पृथ्वीची सरासरी घनता किती आहे, तर 5.5 आहे. सर्वात उंच भाग माउंट एव्हरेस्ट आहे, सर्वात खालचा भाग मृत सागराचा भाग येतो खालचा. ठीक आहे, आणि सर्वात खोलीवरचा पट्टा म्हणजे मारियाना गर्त आहे, पॅसिफिक महासागरात येते. 11,033, काही पुस्तकांना 11,034, काही पुस्तकांना 11,011, पण सगळ्या पुस्तकात एकाचे 11,000 पेक्षा जास्त आहे. मग आता ते थोडे आकडे इकडे तिकडे होतात. ठीक आहे, कमाल तापमान 58 डिग्री सेंटीग्रेड पर्यंत अल्झजिया लिबियामध्ये, आणि किमान तापमान -89 आहे. वोस्टाक, व्हॅलाडिवोस्टॉक म्हणतो आपण त्याला, रशियातलं पॅसिफिक महासागरालगतचं बंदर आहे. इथं समुद्र पूर्ण हिवाळ्यामध्ये गोठला जातो. लोक इथल्या पॅसिफिक महासागरातल्या समुद्रावरती आईस हॉकी खेळण्याकरता पळत जातात बघा, लक्षात. ते इतकं तापमान तिथं कमी आहे. सूर्यापासूनचे अंतर पृथ्वीचे सरासरी 14 कोटी 96 लाख आहे. ठीक आहे, आणि प्रकाश येण्यासाठीचा कालावधी आहे 8 मिनिटं 20 सेकंद. ठीक आहे, आणि चंद्र 3,84,000 किलोमीटर अंतरावरती. तर ही पृथ्वीची सामान्य माहिती बघा. हा फॅक्ट डाटा असं असंच आपल्याला पाठ लागतो, जनरल आयडिया तयार करून ठेवा. ठीक आहे, तर ही झाली पृथ्वीबद्दलची सामान्य माहिती. मग आता पुढचा मुद्दा उद्या घेऊ आपण, एक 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 संकल्पना पृथ्वी संबंधित. मग ध्रुव आहे, आस आहे, विषुववृत्त, अक्षवृत्त, रेखावृत्त असं. ठीक आहे.